रोहित पाटलांच्या उमेदवारीला शरद पवारांचा ग्रीन सिग्नल, तर समोर कोणीही पैलवान येवो फरक पडत नसल्याचं स्पष्ट करत रोहित पाटलांचे निवडणूक लढवण्याचा निर्धार. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवारांनी थेट SANGLI त येऊन विधानसभेचे बिगुल फुंकत रोहित आर आर पाटलांना अप्रत्यक्षरित्या उमेदवारी देण्याचे संकेत दिलेले आहेत. तर रोहित पाटलांनी देखील विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याचं अप्रत्यक्ष तयारी दाखवत कोणीही येवो, पहिलवान छोटा किंवा मोठा फरक पडत नाही अशा शब्दात विरोधकांना इशारा देखील दिला आहे. SANGLI च्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून यंदाच्या विधानसभेसाठी माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना उमेदवारी मिळणार का याबाबत सुरू असलेल्या चर्चांना आता शरद पवारांनी पूर्णविराम दिलाय. कवठे महांकाळमध्ये पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यात शरद पवारांनी आगामी विधानसभा निवडणुकीत रोहित पाटील याला शक्ती द्या असं आवाहन करत मला खात्री आहे तो तुमचं स्वप्न नक्की पूर्ण करेल असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान शरद पवारांच्या उपस्थितीत पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यात रोहित पाटलांनी देखील अप्रत्यक्षरित्या निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवत मतदारसंघात विधानसभेचे वारं वाहत आहे, पण समोर कोणीही येवो, मग पहिलवान छोटा किंवा मोठा असो, काही फरक पडत नाही असा इशारा विरोधकांना देत राज्यात राष्ट्रवादीचा पहिला निकाल हा तासगाव कवठे कवठे महांकाळमधून येत असतो असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
आम्हा लोकांच्या हातात सत्ता नाही, पण मला दिसतंय की तीन चार महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचा परिवर्तनाचा विचार हा कृतीमध्ये आल्याच्या नंतर नक्की या ठिकाणी बदल होईल. आणि बदल आल्याच्या नंतर जे कुणी राज्यकर्ते असतील ते आम्हा लोकांच्या विचाराचे असतील आणि त्यांच्यामार्फत पहिला महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी साखर कारखानदारीच्या बद्दल नवीन घ्यावा लागेल. त्या कारखानदारीच्या निर्णयामध्ये महाकाली सहकारी साखर कारखाना कवठे महांकाळ याचा नंबर पहिला असेल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. कारण ही धोरणं लोकांच्या हिताची, सत्ता वापरण्याची ही आखण्याची आज गरज आहे. अनेक गोष्टी आहेत. मी बघत होतो सकाळपासून एकेकांचा दुष्काळी तालुका, पाऊस पडला, आजार फाटल्याने पाण्याची व्यवस्था केली, काही पाणी या ठिकाणी कष्टांनी संघर्ष करून आणलं, कृष्णेचं पाणी आणलं, टेंभूचं पाणी आणलं आणि काही ना काही ते जमीन बागायत करण्याच्या संबंधीची त्यांनी काळजी घेतली. मी रस्त्याने येत असताना शेतकऱ्यांची घरं बघत होतो. ठिकठिकाणी मला संकरित गायी दिसल्या. याचा अर्थ दुधाचा धंदा.
शेतीला पोषक असा एक महत्त्वाचा धंदा आहे. आज त्या दुधाच्या धंद्याला मदत करायच्या ऐवजी राज्य सरकारने पाच रुपये वाढवून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या बाजूने मोदींच्या हातात दिल्लीची सत्ता आहे, त्यांनी निर्णय घेतला परदेशातलं दुधाची भुकटी आयात करायची, परदेशातलं इथं दूध दूध जादा आहे, दुधाची भुकटी जादा आहे, ती फडू नये, त्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी निर्णय घेतला जात नाही आणि परदेशातलं दुधाची आयात करण्याच्यासाठी निर्णय घेतला जातो. याचा अर्थ स्वच्छ आहे की आजचे राज्यकर्ते तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करणार नाही. पण मी एवढंच सांगू इच्छितो की जो राज्यकर्ता शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, काळ्या ऐशी इमानदारांच्याकडे दुर्लक्ष करतो, नव्या पिढीच्या बेरोजगारांचा नोकरी करण्याच्या अधिकाराकडे दुर्लक्ष करतो, समाजातल्या उपेक्षित घटकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी दुर्लक्ष करतो, तो राज्यकर्ता सत्तेवर राहणार नाही याची काळजी तुम्हाला मला सगळ्यांना करायची. मी आज या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो, तुम्ही एक की उद्याच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्ही रोहितला शक्ती द्या, मी खात्री देतो तुम्हा लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ही आम्ही करू. आणि मग साखरेचे प्रश्न, दुधाचे प्रश्न, बेकारीचे प्रश्न, जे जे काही महत्त्वाचे प्रश्न सामान्य माणसाचे आहेत त्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी आम्हा लोकांच्याकडून प्रयत्नाची पराकाष्ठा केली जाईल, हाच विश्वास आज या ठिकाणी देतो.
आणि पुन्हा एकदा आज दिवसभर आपण तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आम्हाला दिलात. अगदी आम्ही सुद्धा आपला दौरा लावताना एक काळजी घेण्याचा प्रयत्न केला की आपण आपली दगदग होणार नाही, पण गावागावामध्ये लोक आपल्याला थांबवत होते, गावागावामध्ये लोक आपल्यावरती प्रेम व्यक्त करत होते. आपण अजिबात थकला नाही. आबांवरचं प्रेम साहेब आपण दाखवून दिलं आणि मला निश्चितपणाने विश्वास आहे की आबा असताना ज्या पद्धतीने या मतदारसंघावरती तुमचं लक्ष होतं तेच येणाऱ्या काळात सुद्धा राहील, एवढीच इच्छा मी आज या शेतकरी मेळाव्यामध्ये व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अत्यंत कमी वेळामध्ये आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की विधानसभेचं वारं या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये फिरवलं जातंय, फिरलं जातंय. मी अनेक लोकांशी चर्चा करतोय, या मतदारसंघामध्ये फिरतोय. या मतदारसंघातल्या लोकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो की कुणीही यावं, पैलवान छोटा असेल किंवा मोठा असेल त्याचा फरक पडत नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचा पहिला उमेदवार हा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामधून निवडून येईल आणि सबंध राज्यामध्ये पहिला उमेदवार या मतदारसंघातून निवडून देऊ आणि आपले हात आम्ही बळकट करू. राज्यामध्ये केंद्रामध्ये आपली मान ताट मानेने फिरेल, एवढीच ग्वाही मी आपल्याला या शेतकरी मेळाव्याच्या वतीने देऊ इच्छितो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.